नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हनुमान चालिसा हा धर्माचा मापदंड होऊ शकतो का, यावरती आपण चर्चा करणार आहोत. हा विषय छेडला आहे नितेश राणे यांनी. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली येथे बोलत असताना त्यांनी सांगितलं की काश्मीर खोऱ्यामध्ये पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या. आपण सुद्धा धर्म विचारूनच खरेदी विक्री केली पाहिजे. काही खरेदी करायचं असेल तर आपण धर्म विचारला पाहिजे आणि ते जर खोटं बोलत असतील तर त्यांना हनुमान चालिसा आपण म्हणायला लावली पाहिजे. हनुमान चालिसा आध्यात्मिक दृष्टीनं एक आध्यात्मिक आहे, शक्तिमय आहे, ऊर्जामय आहे, भक्तिमय आहे. तुलसीदासजींनी लिहिलेले आहे, काव्यात्मक आहे. आध्यात्मिक दृष्टीने जर विचार केला तर यामधून नक्कीच फायदा होईल, परंतु धार्मिक दृष्टीने जर विचार केला तर ध्रुवीकरण होऊ शकतं जातीचं, धर्माचं, समाजकारणाचं. आणि त्याच्यामुळे अशी वक्तव्य करत असताना आपण जरा थोडासा सामाजिक विचार करायला हवा आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आतंकवाद्यांनी जो हल्ला केला त्याला केंद्र शासन नक्कीच उत्तर देणार आहे. त्या पद्धतीने आदरणीय पंतप्रधान यांनी जागतिक लेवलला काम पण सुरू केलेलं आहे. सिंधू नदीचा करार पण रद्द केलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानमध्ये हाहाकार माजलेला आहे. त्यांना आपण त्याचं सडेतोड उत्तर देणारच आहोत. परंतु भारतीय संविधानाने निर्माण केलेल्या सामाजिक समतेचं रक्षण करणं, त्याचबरोबर एकमेकांच्या धर्माबद्दल आदर राखणं हे आपलं तेवढंच नैतिक कर्तव्य आहे. दोन हजार पाच ते दोन हजार चौदापर्यंत नितेश राणे जेव्हा राजकारणामध्ये होते, काँग्रेस पक्षाकडे होते, तेव्हा त्यांनी सामाजिक प्रश्न उपस्थित केले. त्यांच्या सभेमधून त्यांनी बेरोजगारीचे प्रश्न, स्त्रियांच्या अत्याचाराचे प्रश्न, त्याचबरोबर ती स्थानिक प्रश्न अशा प्रश्नांना वाचा फोडली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत स्वावलंबी पक्षाच्या माध्यमातून त्यांनी तरुणांच्या शिक्षणाच्या, रोजगाराच्या संदर्भाने प्रश्न उचलले. परंतु दोन हजार एकोणीस नंतर ते आता ते मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री आहेत, भाजपचे आहेत. भाजपचा हिंदुत्वाचा चेहरा म्हणून त्यांना प्रमोट केलेला आहे. आता मात्र ते हा भारत हिंदू राष्ट्र झाला पाहिजे अशा पद्धतीचे वक्तव्य करतात. हिंदू राष्ट्र होण्याबद्दल काही हरकत नाही, परंतु हिंदुस्थान झाला तर दुसरा एखादा शीख स्थान मागेल, दलित स्थान मागेल किंवा आणखीन अजून आपल्याच भारताचे अनेक असे पंथ वेगळे निर्माण होऊ शकतात, याची कुठेतरी गांभीर्याने दखल नितेश राणे यांनी घेतली पाहिजे असंही माझं मत आहे. त्याचबरोबर ते केरळला मिनी पाकिस्तान म्हणतात आणि तिथून राहुल गांधी, प्रियंका गांधी निवडून येतात, आतंक आतंकवाद्याच्या पाठिंबावरती ते निवडून येतात असाही ते आरोप करतात. त्याचबरोबर मुस्लिम समुदायाला ते हरे साप म्हणतात. हरे साप असं संबोधल्यामुळे त्यांच्यावरती तीनशे दोन, तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न अशा एफ आय आर दाखल झालेल्या आहेत. त्याचबरोबर ती मुस्लिम मुलीनं बुरखा घालू नये आणि कॉलेजला जाऊ नये किंवा शाळेला जाऊ नये असे ते सांगतात. सर्वांना समानतेच्या पातळीवरती बघितलं पाहिजे असंही ते म्हणतात. परंतु यातून धार्मिक तेढ निर्माण होऊ शकते. एखाद्या धर्माबद्दल आपण जेव्हा बोलत राहतो आणि आपल्या धर्माला आपण कुरवळत राहतो तेव्हा तिथं धार्मिक ध्रुवीकरण होऊ शकतं आणि राजकारणासाठी आपण कायमस्वरूपीची आपल्याच समाजामध्ये फूट पाडत असतो अशा पद्धतीचं चित्र दिसतं. भारतीय संविधानामध्ये कलम चौदा, पंधरा, सोळा, सतरा हा समानतेचा उपदेश देणारे कलम बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये लिहिलेले आहेत. त्या सर्व समानतेच्या विचाराचं, तत्वाचं उल्लंघन आपल्या हातून होत आहे. त्याचबरोबर ती एकोणीसशे पंच्याहत्तर साली बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार धर्मनिरपेक्षता हे पण तत्व आपण स्वीकारलेलं आहे आर्टिकल ट्वेंटी फायनुसार. तर त्याही तत्वाला आपण कुठेतरी बाजूला सारत आहोत. दुसऱ्या धर्माचा आदर करणं, दुसऱ्या धर्माचा एक चांगला विचार करणं हीच आपली भारतीय सभ्य संस्कृती आहे, हेच आपलं राष्ट्रीयकरण आहे, संस्कृतीकरण आहे. आपल्या देशामध्ये बहुरंगी, बहुढंगी विविध जाती धर्माचे लोक राहतात. फक्त हनुमान चालिसाच नाही तर भगवद्गीता आहे, गणेश सहस्त्र नाम आहे, विष्णू सहस्त्र नाम आहे, त्याचबरोबर भावार्थ दीपिका आहे, तुकाराम गाथा आहे, कित्येक असे आपले हिंदू धर्माचे ग्रंथ आहेत. प्रत्येक पंथानुसार आपले धर्मग्रंथही बदलत आहेत. याचं पाठांतर असणं किंवा नसणं हे प्रत्येक व्यक्तिगत अशा लोकांचं काम आहे. धर्म माणसाकरता आहे, माणूस धर्माकरता नाही आहे. आणि म्हणून प्रत्येकाचा आदर करणं किंवा इतर जाती धर्माचाही आदर करणं हे नक्कीच राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या आपल्या देशाच्या फायद्याचं ठरेल. नितेश राणे हे वारंवार जे काय वक्तव्य करतात, त्यांच्या भाषणातून लोकांना जे पेटवतात ते कुठेतरी त्यांनी शांततेच्या विचारातून, सकारात्मक विचारातून जर घेतलं तर देशामध्ये समानता प्रस्थापित होऊ शकते. त्याचबरोबर सध्या जे धार्मिक वातावरण बिघडलेलं आहे अशामध्ये एकोपा किंवा ऐक्य किंवा एकमेकांबद्दल आदराची भावना निर्माण करणं खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. तेव्हा नितेश राणे यांचं जे विधान आहे की हनुमान चालिसा त्यांना म्हणायला लावा किंवा त्यांना त्यांचा धर्म विचारा, या गोष्टीनं धर्माचं मोजमाप होऊ शकत नाही. आपण धर्म सहिष्णू आहोत, आपण सर्व धर्म समभाव मानणारे भारतीय लोक आहोत. आपली विचारधारा वेगळी आहे. स्वातंत्र्य, समानता, बंधुता हे आपल्या रक्तात भिनलेला आपला भारत देश आहे. आपण प्रेम करणारी माणसं आहोत, आपण सर्व धर्माचा आदर करणारी माणसं आहोत. याचं नक्कीच भान जर राजकीय पुढाऱ्यांना आलं तर आपल्या देशामध्ये समानता प्रस्थापित झाल्याशिवाय राहणार नाही. आता इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.